नमस्कार मित्रांनो, आज आहे 4 एप्रिल आणि उद्या 5 एप्रिलपासून महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण टायटलवरती देखील बघितलं असेल की या पावसाला हलक्यात घेऊ नका, तर तशा प्रकारची स्थिती निर्माण होणार आहे. आणि सध्याची जी परिस्थिती आहे तर ही शेतकऱ्यांच्या जे पिकं आहेत तर यांच्या काढणीचा कालखंड आहे. गव्हासारखं पीक असेल किंवा कांद्यासारखं पीक असेल किंवा इतर जे उन्हाळ्यातील पिकं आहेत तर हे काढणीचे वेळ आहे. आणि अशा वेळेस जर पाऊस येतोय तर नक्कीच या ठिकाणी आपलं नुकसान होतं. परंतु आपल्याला जर नुकसान टाळायचं असेल तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी हवामानविषयक माहिती जी आहे तर ती फॉलो करून म्हणजे तिच्या माहितीच्या आधारावर आपल्याला नियोजन देखील करणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो पाऊस असेल तर हा लवकर थांबणार नाही, म्हणजे 5 तारखेपासून ते 17 एप्रिलपर्यंत हा पाऊस चालण्याची शक्यता आहे. आणि एवढ्या मोठ्या कालखंडामध्ये जेव्हा पाऊस चालतो त्यावेळेस नक्कीच हा पाऊस काही कमी पडत नसतो, हा पाऊस जोरदारच पडणार आहे. आणि हे जे वातावरण असेल तर हे वातावरण हळूहळू तयार होणार आहे. म्हणजे 5 तारखेला आपण पावसाची अगोदर देखील शक्यता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे 5 तारखेला सर्वच ठिकाणी पाऊस होईल असा नाही आणि 6 तारखेला देखील सर्वच ठिकाणी होईल असा नाही. आपण 4 दिवसापूर्वी याची माहिती दिलेली देखील आहे की हे पावसाचे वातावरण असेल हळूहळू तयार होईल. त्यामुळे 5 आणि 6 तारखेला जरी पाऊस नाही झाला परंतु काही शेतकरी काय म्हणतील की उन्हाळा आहे, कुठं सार्वत्रिक पाऊस होईल का किंवा इतका कुठं पाऊस पडणार आहे का, त्यामुळे आपलं पीक काढणीला असे आलं असेल तर शेतकरी बांधवांकडे वेळ आहे. 5 म्हणजे उद्या 5 तारीख 6 तारीख आहे, म्हणजे शेतकरी या ठिकाणी काढून घेऊ शकता किंवा काढलेला शेतमाल असेल तर त्यानंतर देखील 6 तारखेच्या नंतर जो काढलेला माल आहे तो देखील आपण झाकू शकतो व्यवस्थित प्रकारे, कारण की वातावरण तीव्र असणार आहे आणि बाहेर झाकल्यानंतर देखील त्याचं पाणी आपण बाहेरून आउटफ्लो काढणं गरजेचं आहे. अशा आउटफ्लोची माहिती आपण मागच्या वर्षी देखील दिली होती आणि त्यावेळेस देखील 125 मिलीमीटरच्या वरती पावसाच्या नोंदी झालेल्या होत्या आणि त्यावेळेस बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे कांदे पाण्यामध्ये होते, म्हणजे पावसाळ्यासारख्या उन्हाळ्यात पाऊस पडला होता त्यावेळेस. तशाच प्रकारची स्थिती आहे, पाऊस चांगल्यापैकी जोरदार होणार आहे. त्यामुळे आपण असं म्हणू नये की 1-2 दिवस पाऊस सुरुवात झाल्यानंतर पाऊस होणार नाही, तर हे वातावरण हळूहळू तीव्र होत चालणार आहे. 7 तारखेच्या नंतर याची 7 तारखेपासून अजून तीव्रता वाढेल, 8, 9, 10 असं करीत करीत हे वातावरण 17 तारखेपर्यंत तीव्र राहणार आहे. भलेही शेवटच्या 2-3 दिवसात म्हणजे 15, 16, 17पर्यंत थोडंसं निवळेल, परंतु तरी देखील पाऊस चालूच राहणार आहे हा 17 तारखेपर्यंत. त्यामुळे आपल्या शेतमालाची जी काढणी असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी अजून 2-3 दिवसामध्ये करून घेऊ शकता, कारण की पाऊस हा मराठवाडा आणि विदर्भामध्ये जोरदार पडणार आहे. ज्यामध्ये खास करून आपण अगोदर देखील सांगितलं की भंडारा गोंदियाचा काही दक्षिणेकडील विभाग, नागपूर वर्ध्याचा आणि चंद्रपूर गडचिरोली, त्यासोबत यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसं तर हा संपूर्ण विदर्भामध्ये याचा प्रभाव चांगल्यापैकी जाणवेल, परंतु जो अगोदर सांगितलेला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी जी तीव्रता आपल्याला चांगली बघायला मिळेल. आणि याच्याच खालोखाल जो विदर्भाला संलग्न मराठवाडा असेल, ज्यामध्ये जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, या ठिकाणी देखील पावसाची तीव्रता ही जोरदार असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाची तीव्रता जोरदार असेल आणि यालाच संलग्न मराठवाड्याला संलग्न असलेला मध्य महाराष्ट्राचा अहमदनगर आणि सोलापूर जिल्हे देखील या ठिकाणी या पावसाच्या याच्यामध्ये सापडणार आहे. या ठिकाणी देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे, आपण त्या दिवशी देखील सांगितलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील काळजी घ्यावी. आणि बाकीचा जो राहिलेला पश्चिमेकडील विभाग आहे मध्य महाराष्ट्राचा, पुणे, सोलापूर, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, नाशिक, उत्तरेकडील धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी देखील हा पाऊस पडणार आहे. परंतु जो पश्चिमेकडील महाराष्ट्र आहे या ठिकाणी काहीशी याची जी व्याप्ती असेल तर ती कमी असेल, म्हणजे या ठिकाणी देखील गडगडाटासह पाऊस होईल, परंतु जी व्याप्ती आणि तीव्रता असते तर ही थोडीशी यामध्ये आपल्याला मराठवाडा आणि विदर्भाच्या तुलनेमध्ये कमी बघायला मिळेल. म्हणजे पाऊस होईल, परंतु जो पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये बघायला मिळेल, विदर्भात बघायला मिळेल, त्याच्या तुलनेमध्ये पश्चिमेकडे पाऊस हा काहीसा याची विस्तृत स्वरूपात राहणार नाही. परंतु तरी देखील या ठिकाणच्या शेतकरी बांधवांनी आपली शेतमालाची काढणी करून घ्या. तर अशा प्रकारची माहिती आहे. आपण ही अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. त्यासोबतच या वातावरणामध्ये गारपिटीची देखील शक्यता आहे आणि जी गारपिटीची शक्यता असेल तर ती विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नाशिक या ठिकाणी देखील राहणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जे असेल तर या ठिकाणी दुसरी काळजी घेणं गरजेचं आहे. गारा पडत असताना आणि विजा ज्या असतात तर त्या विजापासून देखील जीवितहानी होत असते. तर हे सध्याचं जे वातावरण आहे तर यामध्ये ढगांची उंची आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळेल आणि त्यामधून विजांचं प्रमाण हे अधिक राहणार आहे. विजा काढणार देखील आहेत आणि विजा टार्गेट देखील करणार आहेत. त्यामुळे आपण उघड्यावर थांबू नका आणि आपले जे पाळीव प्राणी आहेत ते देखील आपण सुरक्षित ठिकाणी या ठिकाणी बांधणं गरजेचं आहे. आणि ह्या वातावरणाला तुम्ही हलक्यात घेऊ नका, कारण की हा पाऊस काही साधा पडणार नाही. तर रोजच्या रोज जी अपडेट असते ती देखील आपण देत असतो. उद्या देखील तुम्हाला अपडेट देणारच आहोत. अशाच प्रकारची अपडेट बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.